आज आपण एक सिक्रेट मसाला वापरून मार्केटपेक्षाही चविष्ट चिंचेची चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही 100पेक्षा जास्त चाटमध्ये वापरू शकता. आणि या चटणीचा उपयोग तुम्ही जाम म्हणून सुद्धा करू शकता. चिंचेचा जाम म्हणून पण खूप चविष्ट लागते. तुम्ही ब्रेडला लावून ही चटणी मुलांना देऊ शकता. तर त्याच्यासाठी मी इथे 250 ग्रॅम चिंच घेतलेली आहे. ही साठवणीची चिंच आहे बघा, घरामध्ये आपण मीठ लावून ठेवतो ती चिंच घेतलेली आहे. तुमच्याकडे जर आता नवीन ताजी चिंच आलेली असेल तर तुम्ही तीसुद्धा इथे वापरू शकता. सगळं प्रमाण मोजून घेतलं की आपली चटणी आहे खूप टेस्टी आणि मार्केटसारखी होते. तर बरोबर 250 ग्रॅम इथे मी चिंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं गरम उकळता पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली चिंच आहे ती लवकर भिजते. तर खूप जास्तही पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे, चिंच भिजेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली पूर्ण चिंच याच्यामध्ये बुडलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चिंच पाण्यामध्ये व्यवस्थित भिजेल बघा. त्याच्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि एक तासभरासाठी आपल्याला ही चिंच भिजत ठेवायची आहे. एका तासाभरामध्ये चिंच आहे आपली ती चांगली भिजते. गरम पाणी टाकल्याचा एवढाच उपयोग होतो की आपली चिंच आहे ती लवकर भिजते. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर थंड पाण्यामध्ये पण तुम्ही 3-4 तासासाठी चिंच भिजत घालू शकता. तर आपली चिंच आहे ती चांगली भिजलेली आहे. तर हातानेच आपल्याला या पद्धतीने त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. जर जास्त घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालू शकता.
याच्यानंतर एका चाळणीमधून आपल्याला चिंचेचा पल्प आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामधले जे धागे असतात आणि जे चिंचेच्या वरच्या साली असतात त्या निघून जातील आणि एकदम मऊसूत असं आपल्याला चिंचेचा पल्प आहे तो मिळेल. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलं, थोडंसं दाबून घेतलं की याच्यामधला सगळा जो पल्प आहे तो निघतो आणि फक्त त्याचे धागे आणि साली आहेत त्या वेगळ्या राहतात. तर तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून करू शकता, पण जी मार्केटमधली पद्धत आहे ती हातानेच मिक्स करून त्याचा पल्प काढतात. तर याचा पल्प मी काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला बडीसोप घालायची आहे, अर्धा चमचा इथे जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे मिरे घालायचा आहे. तर हा सिक्रेट मसाला याच्यामध्ये टाकला जातो बघा. आणि त्याचप्रमाणे इथे सुंठ पण मी इथे थोडीशी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर तुम्ही ती नंतर घालू शकता, पण माझ्याकडे पावडर नव्हती, सुंठ होती म्हणून मी याच्यामध्येच टाकलेली आहे. तर ही हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडेफार काही जाड कण राहतात तर ते चाळून घ्यायचे.
त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. 2 चिमूट हिंग घालायचं आहे. हे चांगलं तडतडलं की याच्यामध्ये आपल्याला बरोबर 250 ग्रॅम गूळ घालायचा आहे. जेवढी आपण चिंच घेतलेली होती तेवढाच याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, कारण चिंच बऱ्यापैकी आंबट असते आणि जर चटणी आंबट झाली तर ती खाताना एवढी टेस्टी लागत नाही. त्याच्यासाठी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे आपण इथे. याच्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला गूळ आहे तो लवकर वितळतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम साखरसुद्धा घालायची आहे. जसं मार्केटसारखं टेक्स्चर आणि चव आहे ती साखरेमुळे येते, त्याच्यामुळे आपल्याला दोन्हींचं प्रमाण याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला फक्त गूळ घालायचं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं अजून वाढवू शकता. तो गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. गूळ आणि साखर आपल्याला अगोदरच थोडीशी शिजवून घ्यायची आहे बघा. तर याच्यामध्ये थोडेफार काही साखरेचे कण राहिलेले होते म्हणून मी अजून थोडा वेळ शिजवलेला आहे. तुम्हाला खूप जास्त घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंफार पाणी घालून तुम्ही व्यवस्थित गूळ आणि साखर शिजवून घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपला चिंचेचा पल्प टाकायचा आहे. अगोदरच आपण चिंचेचा पल्प टाकला तर तो लवकर शिजत नाही, बराच वेळ लागतो आपल्याला शिजवण्यासाठी. पण अगोदर आपण गूळ आणि साखर शिजवून घेतलं की फार पटकन आपली चटणी तयार होते. याच्यानंतर आपल्याला एक 5-6 मिनिटासाठी ही चटणी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे खालच्या साईडने चिकटणार नाही. तर साधारण 5-6 मिनिट झालेली आहेत बघा. मी चटणी शिजवते, तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता, पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. चमच्याच्या मागच्या साईडला व्यवस्थित लागते, जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तर हे टाकत असताना गॅसची फ्लेम बंद करा, कारण आपण हे मसाले घालत असताना हातावर हा चिंचेचा पल्प आहे तो उडून येतो आणि फार गरम असतो. तर याच्यामध्येच आपल्याला आता अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला जे आपलं रेग्युलर मीठ आहे ते घालायचं आहे. मी साठवणीची चिंच वापरलेली आहे, त्याला थोडंफार मीठ सुरुवातीलाच लावलेलं असतं बघा, तेव्हाच आपण साठवून ठेवतो. तुमच्या चिंचेला खूप जास्त प्रमाणात मीठ लावलेलं असेल तर मिठाचं प्रमाण त्या हिशोबाने टाकायचं आहे किंवा नाही टाकलं तरीही चालेल. एकदा टेस्ट करून बघा आणि त्याच्यानंतरच मीठ टाका, नाही तर आपल्या पूर्ण चटणीची टेस्ट आहे ती बदलून जाईल. त्याच्यासाठी मीठ व्यवस्थित टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली चटणी आता भरपूर घट्ट झालेली आहे आणि ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्यापेक्षा अजून जास्त घट्ट होणार आहे. तर ही आपल्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायची आहे.
तर पूर्ण रात्रभर मी ही थंड होण्यासाठी ठेवणार आहे किंवा 4-5 तासांसाठी ठेवली की मस्त थंड होऊन जाते बघा. तर मी खूप उशिराही व्हिडिओ शूट केलेला होता, त्याच्यानंतर मी एक रात्रभर ही चटणी आहे ती थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, भरपूर घट्ट झालेलं आहे. जसा जाम असतो त्या पद्धतीचं याचं टेक्स्चर झालेलं आहे. एवढी घट्ट चटणी बनवण्याचं एवढंच कारण की आपल्याला स्टोअर करताना कमीत कमी जागेमध्ये ही चटणी आहे स्टोअर करता येते. कारण आपण पातळ चटणी बनवली तर स्टोअर करायला भरपूर जागा लागते. तर एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये ही चटणी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ती वापरण्यासाठी काढू शकता. आणि एवढी घट्ट चटणी केली की तुम्ही ॲज अ जॅम म्हणून सुद्धा ही चटणीचा वापर करू शकता. खूप टेस्टी लागते आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. बाहेरचा जाम देण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही चिंचेचा जाम बनवला तर मुलं खुश होऊन आवडीनेही जाम खातील. तर जेव्हा तुम्हाला चटणी वापरायची असेल चाटसाठी तेव्हा काय करायचं, एखाद्या वाटीमध्ये बाउलमध्ये तुम्हाला किती प्रमाणात बनवायची आहे चटणी त्याच्या हिशोबाने थंड पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही चटणी टाकायची आहे. मिक्स करून आपल्याला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने आपल्याला चटणी आणि पाण्याचं प्रमाण मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी टेस्टी ही चटणी तयार होते. जशी मार्केटची असते त्याचप्रमाणे होते किंवा त्याच्यापेक्षाही तुम्ही टेस्टी म्हणू शकता. खूप टेस्टी आणि झटपट होणारी ही चटणी आहे. ही चटणी एखाद्या एअरटाईट स्वच्छ बरणीमध्ये फ्रीजमध्ये तुम्ही 6 ते 7 महिन्यांपर्यंत आरामशीर स्टोअर करू शकता. बघा मस्त अशी ही चटणी तयार होते. बघा याचं टेक्स्चर पण पाहू शकता आणि रंग पण पाहू शकता. चवीला तर मार्केटपेक्षाही चविष्ट ही चटणी लागते. या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.